राजूर गावच्या शेतकऱ्याची प्रशासनाकडे आर्त हाक, आत्मदहनाचा इशारा. अतिवृष्टीमुळे सीना नदीला आलेल्या महापुरामुळे या शेतकऱ्याचे तब्बल 10 एकर क्षेत्रातील पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. मात्र या घटनेला तब्बल एक महिना उलटूनही प्रशासनातील कोणताही अधिकारी, कर्मचारी तसेच संबंधित भागातील लोकप्रतिनिधी यांनी अद्याप पाहणीसाठी भेट दिली नसल्याची तक्रार शेतकरी उमेश मळेवाडे यांनी केली आहे. मळेवाडे यांनी सांगितले की, या भागाकडे प्रशासनाने पूर्णतः दुर्लक्ष केले असून आमच्या सहनशीलतेचा अंत पाहू नका. त्यांनी तसेच इशारा दिला की पुढील 2 दिवसात जर प्रशासन अथवा लोकप्रतिनिधी नुकसानग्रस्त भागाला भेट देऊन पंचनामे करून योग्य नुकसान भरपाई दिली नाही तर जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर येथे आत्मदहन करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. या घटनेमुळे राजूर परिसरात शेतकऱ्यात तीव्र नाराजी पसरली असून शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी तातडीने प्रशासनाने पुढाकार घ्यावा अशी मागणी होत आहे. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.
नमस्कार, मी उमेश मळेवाडी, एक शेतकरी आहे, राजूर, तालुका दक्षिण सोलापूर. आपल्या सीना नदीला भयंकर महापूरचं लाट होतं, त्यामध्ये आपलं संपूर्ण गाव पाण्यामध्ये एकदम भस्मसात झालेलं आहे. त्यानिमित्तानं आज मी इथं प्रत्यक्षात शेतामध्ये आलो. आमचं स्वतःचं 10 एकर जमीन, ऊस सगळं पाण्यामध्ये सगळं खाक झालेलं आहे. सगळं माती, काटे हे सगळे पडलेलं आहे. एक लाईटीचं तार राहिलं नाही, पोल राहिलं नाही. आपले विहिरीचं साधनाचं पाण्याचं साधन, पाण्याचं साधन बुजलेलं आहे. काही काही कुठलं सीमा, काय बांध वगैरे काहीच राहिलं नाही. मला या निमित्तानं एक प्रशासनांना, लोकप्रतिनिधींना, माननीय मुख्यमंत्री महोदयांना, जिल्हाधिकारी साहेबांना माझं विनंती आहे, साहेब, शेतकऱ्यांची परिस्थिती वाईट झालेली आहे. नुसतं ऑफिसमध्ये बसून पंचनामा घ्या असं चालत नाही. नुसतं ऑफिसमध्ये रोडमध्ये बसून टीव्हीचं बातमी घेऊन उपयोग नाही. प्रत्यक्षात ज्या शेतकऱ्यांचं इथं नुकसान झालेलं आहे ना, प्रत्यक्षात इथं व्हिजिट देऊन बघा शेतकऱ्यांचा काय हाल झालेला आहे. आता शेतीची परिस्थिती बघितलं तर भयंकर आहे. नुसतं हे आपलं स्वच्छ करावं म्हटलं तर शेतीला एकरीला 2 लाख रुपये खर्च आहे. भयंकर नुकसान झालेलं आहे. तरी नाही तर हे शासन जर व्यवस्थित पंचनामा करून शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही तर शेतकरी आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही. आता भयंकर अवस्था बिकट आहे. सात बारावर तर कर्जाचं बोजा आहे. ते बोजा बघायचं का हे स्वच्छ करायचं, ह्याचं काय आपल्याला सोचायचं नाही झालेलं आहे.
शेतकरी हतबल झालेला आहे. मी लोकप्रतिनिधींना विनंती करतो, स्वतः येऊन बांधाव, शेतकऱ्यांच्या बांधावरती येऊन स्वतः पाहणी करून पंचनामा करून शेतकऱ्यांना जर तुम्ही नुकसान भरपाई दिला तर शेतकरी वाचतील, नाहीतर शेतकरी या जिवंत राहणार नाही असं परिस्थिती आहे. काही राहिलं नाही आपलं, सगळं आमचं संसार, शेती सगळं उद्ध्वस्त झालेलं आहे. मी माननीय लोकप्रतिनिधी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांना विनंती करतो, हे तात्काळ पंचनामा करून शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करावा असं मी विनंती करतो. आणि जर का याच्यात दीर्घायु झालं, शेतकरी आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही.